भंडारा जिल्ह्यातील दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर उच्च व तंत्र शिक्षण मंत्री Uday Samant यांनी रत्नागिरी जिल्हा रुग्णालयाला भेट दिली व येथील परिस्थितीचा आढावा घेतला.
अभियंत्याला फोन लावा, सिव्हिल सर्जनला. पण जबाबदारी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह.
नाही, मी त्या त्या वेळच्या सिव्हिल सर्जन
फायर ऑडिटच्या संदर्भात कारवाई करा. सिव्हिल सर्जनशी आपण बोलतो. उदय रवींद्र सामंत त्यांच्याकडे त्या स्कूलमध्ये आहे. 2 दिवसापूर्वीच भंडारा जिल्ह्यामध्ये जी दुर्घटना घडली त्याच्या पार्श्वभूमीवर आज मी अचानक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आलो होतो. रत्नागिरी जिल्हा सिव्हिल हॉस्पिटलच्या फायर ऑडिटच्या संदर्भामध्ये जी शंका उपस्थित केली गेली ते फायर ऑडिट देखील लवकरात लवकर करून घ्यावं अशा पद्धतीच्या सूचना मी सिव्हिल सर्जन आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना दिलेल्या आहेत. 30 वर्षापूर्वीच्या कॅम्पसमधल्या ज्या इमारती आहेत त्याच्या देखील आमच्या पॉलिटेक्निकमार्फत स्ट्रक्चरल ऑडिट करून घ्यावं अशा पद्धतीच्या सूचना दिल्या आहेत. कोविड अजून गेलेला नाही, कॅम्पसमध्ये फिरणाऱ्यांच्या चेहऱ्यावर मास्क असावा आणि सोशल डिस्टन्सिंग असावं अशा देखील सूचना केल्या आहेत. आणि ज्या ज्या वॉर्डमध्ये जास्त गर्दी आहे त्या ठिकाणी देखील गर्दी कमी करण्याच्या सूचना मी आज सिव्हिल सर्जनना केलेल्या आहेत.